PariPurn Artमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी आज सुंदर डिझाईन लांब आणि सुंदर अशा लुकमध्ये सरिता मंगळसूत्र बनवणार आहे. तर मी इथे साहित्य घेतलेलं आहे. हे मी जे आहे स्किन कलरचे मणी घेतलेले आहेत काचेचे. त्यानंतर सिल्वर मणी स्क्रू कोल्हापुरी पॅन्डलमध्ये मंगळसूत्र घेतलेले आहे, काळे मणी आणि मोठे गोल्डन डमरू मणी घेतलेले आहेत. आता हे जे मंगळसूत्र आहे ते मी सिंगल पदरामध्ये बनवणार आहे. सिंगल म्हणजे एक लाईनमध्ये, तर मोठं आहे लांब साडीवरती असं सुंदर असं डिझाईनमध्ये बनवणार आहे. तर इथे मी धागा घेतलेला आहे. तर हा धागा आपल्याला जेवढं लांब घ्यायचा आहे, 36 38 इंच, 40 इंच किंवा छोटं बनवायचं असेल त्या हिशोबाने घ्यायचा. आणि हे बघा मी ते टेपपट्टी लावून घेतलेली आहे. आता आपल्याला सुरुवातीला स्क्रू टाकून घ्यायचा आहे. स्क्रू नंतर काळे मणी टाकायचे आहेत. तर हे जे काळे मणी आहेत ते मी इथे 9 टाकलेले आहेत, 9 काळे मणी. त्यानंतर एक डमरू मणी सिल्वर, त्यानंतर हा मणी घेतलेला होता मी, हा काचेचा मणी आहे स्किन कलरसारखा. त्यानंतर परत सिल्वर मणी आणि मोठा गोल्डन. त्यानंतर परत आपल्याला इथे 9. तर ह्या मण्यांची साईज मी सारखीच घेतलेली आहे, कारण ते सारखेच दिसावं म्हणून मग आपण जेवढे घेतले ना तेवढेच यूज करावं लागतात. कमी जास्त घेतले तर मग ते एकदम चांगलं दिसत नाही. त्यानंतर परत एक सिल्वर स्किन कलरचा मणी, सिल्वर स्किन आणि सिल्वर अशा पद्धतीने हे 3 मणी आणि त्यांच्यामध्ये हा एक मणी टाकलेला आहे मी. तर हे उन्हामध्ये खूप छान अशा पद्धतीने चमकतात. त्यानंतर परत आपल्याला 9 मणी टाकायचे आहेत काळे, डमरू मणी, सिल्वर, स्किन, परत सिल्वर आणि डमरू मणी टाकायचं आहे लास्टला. 9 काळे मणी, त्यानंतर सिल्वर, स्किन, सिल्वर, स्किन आणि सिल्वर अशा पद्धतीने हे जे स्टेप आहेत ना ते लक्ष ठेवायचे, एक बार बघून घ्यायचं बनवताना आणि मग बनवायचं आहे. काळे मणी टाकायचे आहे ती 9, त्यानंतर डमरू मणी, सिल्वर. आता हे सिल्वर मणी ना खूप स्वस्त आणि होलसेलमध्ये 5-10 रुपयाला भेटतात. तुमच्या तिथे जिथे कुठे स्टोअर असेल ना त्या स्टोअरमध्ये हे मणीसुद्धा भेटतात, अशा माळाच असतात. तर हे दोन्ही पण मणी तिथे भेटू शकतात.
त्यानंतर 9 काळे मणी, परत एक सिल्वर स्किन, सिल्वर स्किन आणि सिल्वर. त्यानंतर परत काळे मणी, म्हणजे अशी सिरीजच ठेवलेली आहे मी. सिल्वर नुसते सिल्वर आणि मोठे गोल्डन अशा पद्धतीने आलटून पलटून एक एक बार ते टाकलेलं आहे. सिल्वर मणी, गोल्डन मोठा, सिल्वर स्किन, सिल्वर आणि गोल्डन. इथे मंगळसूत्र आपल्याला टाकायचं आहे, म्हणजे जो पॅन्डल घेतलेला आहे कोल्हापुरी, तर त्याच्या पहिले आपण 9 काळे मणी टाकून घेणार आहोत. त्याच्यानंतर गोल्डन मोठा, silver, golden, silver, golden, silver आणि गोल्डन असे 4 मणी टाकलेले आहेत मी हे गोल्डन. आणि त्यानंतर कोल्हापुरी पॅन्डल. आता इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार मोठा पॅन्डल अलग डिझाईनमध्ये टाकला तरीसुद्धा चालेल, पण हा पण खूप सुंदर असं दिसतो, घातल्यावर इतका भारी लुक येतो ना. त्यानंतर आपल्याला साईडनी परत एक मोठा मणी, सिल्वर, गोल्डन, सिल्वर, गोल्डन असे 4 मणी टाकलेले आहेत मी. ह्या साईडला 4 मोठे गोल्डन हे बघा, आणि ह्या साईडला 4 मोठे गोल्डन. त्यानंतर परत आपल्याला 9 काळे मणी टाकायचे आहे ती. एक डमरू मणी, 2 सिल्वर स्किन आणि गोल्डन मोठा. त्यानंतर परत 9 काळे मणी, 3 सिल्वर आणि त्याच्यामध्ये 2 स्किन कलरचे मणी. त्यानंतर परत 9 मणी, एक गोल्डन, सिल्वर आणि हा स्किन कलरचा मणी. हा जो आहे ना काचेचा मणी आहे, पण खूप सुंदर दिसतो, असं उन्हामध्ये खूप भारी त्याला चमक येते. त्यानंतर परत आपल्याला 9 मणी टाकायचे आहेत काळे, 3 सिल्वर आणि त्याच्यामध्ये हा स्किन कलरचा मणी टाकलेला आहे. परत आपल्याला 9 मणी टाकायचे आहेत काळे. मी ते आपल्या चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे मी जे व्हिडिओ टाकत जाईन ना त्या तुमच्यापर्यंत पोहोचत जातील. आणि प्लीज तुमचे मित्र मैत्रिणी किंवा मावशी काकी असेल त्यांनासुद्धा पाठवा, कारण खूप कमी खर्चामध्ये आणि खूप कमी खर्चामध्ये आणि खूप म्हणजे कमी वेळेमध्ये असे सुंदर असे मंगळसूत्र आपण घरच्या घरी तयार करू शकतो. साहित्य पण हे होलसेलमध्ये भेटतं. तुम्ही होलसेलमधून जर आणलं ना तर तुम्हाला हे एक जो मंगळसूत्र बनवतो ते 50 रुपयामध्येच खूप सुंदर पद्धतीने घरच्या घरी बनवता येऊन तो यूज करता येऊ शकतो अशा पद्धतीने. तर इथे बघा, आता मी स्क्रू टाकून आणि त्याच्यानंतर छोटा मणी पण टाकलेला आहे, कारण हे सिंगल पदर आहेत ना अशी, तर याची गाठ एकदम छोटी बसेल, त्याच्यामुळे मग मणी टाकलेला आहे. आणि जी टेप पट्टी लावली होती ना ती पण मी इथे काढून टाकलेली आहे. तर इथे व्यवस्थित इथे तोंडाजवळ पकडायचं आहे स्क्रूच्या आणि 4 ते 5 गाठी मारून घ्यायच्या आहे. ते व्यवस्थित असं गाठ मारताना आतमध्ये ढकलायचे आहे. खूप छोट्या छोट्या गोष्टी आहेत, पण ते सर्व असं व्यवस्थित फॉलो केलं ना तर काहीच प्रॉब्लेम येत नाही असं मंगळसूत्र बनवायला. जेव्हा टाईम असेल तेव्हा आपण घरच्या घरी बनवू शकतो. म्हणजे दुपारी आपल्याला टाईम असतो, सर्व कामं आवरले, ज्या काही गृहिणी असतील त्या, आणि ज्यांना आवड असेल ते जर जॉब करत असतील तर सुट्टीच्या दिवशी तुम्ही असं आवड म्हणून किंवा एक छंद म्हणून तुम्ही जर बनवलं ना तुम्हाला नक्कीच आवड निर्माण होईल त्याच्यामध्ये आणि त्याचा सुंदर असा आनंदही घेता येईल. ते बघा, असं बघायचं आणि मग खेचून बघायचं. आता नाही आहे, बरोबर झालेलं आहे. मी ते 5 गाठी मारलेले आहेत आणि उरलेला धागा आपल्याला इथे कापून घ्यायचा आहे, थोडंसं लांबून आणि चिपकवायचं आहे आणि मगच ते वापरायचं आहे. बघा, खूप सुंदर पद्धतीने आजची मी सरिता मंगळसूत्र बनवलेलं आहे. तुम्हाला सुद्धा नक्की आवडल्यास नक्की ट्राय करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता मी जाता जाता तुम्हाला सुंदर असा एक सुविचार देऊन जाणार आहे. तर माणसाच्या आयुष्यात भावनेपेक्षा कर्तव्याला खूप श्रेष्ठ मानलेले आहे. तर नक्की तुम्ही या सुविचाराचा विचार करून चांगलं वर्तन करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.